अगे मेले गे आयो कुणीतरी मला बघा रे अबू.
ए गुडे, काय झालं तुला?
ए सुंदरा, अगे सुंदरा, लय जोरा जोरात माझ्या पोटात दुखायलंय ग सुंदरा.
अगं मग गुडे, मी तुला तवाच म्हणले होते, नको का खाऊ तुकडे, नको का खाऊ तुकडे, अरे पोत भरून तू तुकडे खाल्ले, बस आता बोंबलत.
अं. अगं सुंदरा, असं नको ग बोलू, त्या मानसीला बोलव ग सुंदरा, लय पोटात दुखायलंय माझ्या.
हॅलो माणसे, कुठं आहेस? बरं बरं, आताच्या आता आमच्या शेताकडे ये. काय झालं? अगं काय सांगू तुला, गुड्डीला शेरस आहे आपलं, गुड्डीच्या पोटात लय बका बका दुखायलंय.
अगं सुंदरे भवानी, बका बका नाही माझ्या पोटात दुखायला ग, लय जोरात जोरात दुखायलंय ग. आ.
ए माणसे, लवकर ये बाई तू इथं.
ए.
ए सुंदरा, काय झालं ग बोलवायला लागली?
अगं माणसे, हिच्या पोटात लय जोर जोरात दुखायलंय.
गुडे, ये गुडे, काय झालं ग तुला? कशाने पोट दुखायलंय?
अगं माणसे, हिनं पोट भर भाकरीची कुटकी खाल्ल्यात, मग हिचं पोट दुखत नसतं काय होऊन ग हिला?
ये सुंदरे, मी जिवंत हाय तर मला काय बी खाऊ दी.
अगं गुडे, जरा पद्धत असती मग माणसाची खायची, पोटभर काय कोणी कुटकी खाताय का? मर आता इथं.
ये सुंदरे, जा मला प्यायला पाणी आण जा.
कशाला खायचे ग गुडे इतके कुट- तुकडे?
अगं माणसे, काय ऐकू नको त्या भवानीच, जरा जरा खाल्ले होते मी तुकडे म्हणून दुखायला लागले पोटात माझ्या. माणसे डॉक्टरला बोलव तू.
अय सुंदरे, दे इकडे फोन. हॅलो डॉक्टर, कुठं आहे? पटकून या सुंदरा आजीच्या शेतात.
म्हणलं होतं कुटके इकडून भांड्याचे कपड्याचे साबण घेईल, पण नाही, हिच्या लय पोटात आग पडली होती, उठली की पोटभर कुटक्यात खात सुटली.
बघ गुडे, तू का खाल्लेच कुटके? तुझ्यामुळे ह्या सुंदरीचे कपडे बी राहिले आणि भांडे बी राहिले.
माणसे, माझ्या नावावर बँकेमध्ये पाच लाख रुपये आहेत, मी मेल्यावर कोण घेईन?
गुड्डे, तुला प्यायला पाणी आणू?
जा तिकडं कुत्रे, एक तास झालं तुला प्यायला पाणी सांगितलंय, अजून आणलं नाही का?
ए सुंदरे, का ग तिला प्यायला पाणी आणलं नाही?
माया माणसे शपथ गाय, हिनं मला सांगितलंच नव्हतं पाणी आणाय.
हा, कुणाला काय झालंय?
डॉक्टर डॉक्टर, ह्या गुडीच्या पोटात लय दाना दाना दुखायला या.
अच्छा, असं आहे होय, सरका बाजूला.
वाय डॉक्टर, तुम्ही तर गाणे पण ऐकत आहो का व?
अगे माणसे, मी गाणं नाही ऐकायले, हिला चेक करायला लागले या.
मग डॉक्टर हेडफोन घालून कशाला येणार लाव गळ्यात?
अगं एडपटे, ही जर गळ्यात नाही अडकिलं तर मला डॉक्टर कोण म्हणेन?
हा हा बरोबर.
बर, काय झालं ह्या पेशंटला? अगं डॉक्टर ये म्हणून तर तुला बोलविलंय माणसीनं. काय झालंय की बघाय मला आलीच काही तरी ते कुटके खायला.
हो डॉक्टर, तिने पोटापासून कुटके खाल्लेत.
अय्या, आमच्या घरी बी लय मोठे कुटके उरले तर.
ओ डॉक्टर, ती कुठं कसं बिटकं सोडा, तिला बघा आधी काय झालंय.
बरं बरं, एक मंत्र मारते.
अहो तुम्ही डॉक्टर नाही का, जाणती नाही.
ए बाई, करू का नाही हिला? जाऊ का?
करा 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 करा.
आबडा डबडा, हिज पोट फुटू द्या, आपलं राहू द्या. मारलं बघा मंत्र, राहिलं बघा माझं पोट. हा मग डॉक्टर आहे का कोण आहे मी?